सहा एक आला. बरं, कामाला कसे आहे मग?
लावून घ्यायची.
काय किंमत सांगता?
55.
55,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा आपला.
90 22 62 49.
90 22 62. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं Shivarmh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जवळजवळ एक आठवड्यानंतर आपला आता व्हिडिओ येतो आहे आणि त्याचं कारण असं आहे की आपल्या शेतात कामं चालू असल्याकारणानं सध्या काय आपण बाजारात जास्त जात नाही आहे, फक्त पुसदच्या बाजारमध्ये चाललो आहे. तर आज पुसदच्या बाजारचा व्हिडिओ होता, पण आजही शेतामध्ये तिळाची कापणी सुरू होती, तर आपण काही तिथे जास्त जोड्या घेऊ शकलो नाही. आणि त्यातही काही कास्तकार आपल्याला असे भेटले की त्यांनी आपलं चॅनल पाहिलं नव्हतं आणि त्यांचा आपल्याला भरोसा नव्हता, त्यांनी नंबर दिले नाही. तरी आपण तुम्हाला जोड्या दाखवू त्यांच्या आणि काही कास्तकाराच्या काही व्यापाऱ्याच्या जोड्या आणि त्यांचे नंबर आपण इथे घेऊन आलेलो आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांनी आपल्याकडे आहे ना व्हॉट्सअपच्या माध्यमातून बैलजोड्या पाठवलेल्या आहेत, तर त्यांच्यासुद्धा जोड्या आपण याच व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुंदर अशा बैलजोड्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जर कोणाला आपली बैलजोडी व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवायची असेल, आपल्या चॅनलवर टाकायची असेल, तर माझा नंबर आहे 952 936 75 67. या नंबरवर तुम्ही आपल्या बैलाचा एक छोटासा व्हिडिओ 2 मिनिटाचा मोबाईल आडवा पकडून व्हिडिओ काढा. त्याच्यानंतर बैल दाती कशी आहे, कामाला कशी आहे आणि तुम्ही किंमत काय सांगताय, तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही मला व्हॉट्सअपवर पाठवू शकता जर आपल्या बैलाचा व्हिडिओ चॅनलवर टाकायचा असेल तर. तर बघा हा आजचा व्हिडिओ आणि याच्यातल्या ज्या काही जोड्या तुम्हाला पसंत येतील, जे नंबर असतील त्याच्यावर कॉल करून आपण त्या जोड्याचा व्यवहार करा. ठीक आहे.
म्हणाले पुढच्या वर्षी.
तर अशा प्रकारचा बाजार भरलेला होता, पण आजचा जो बाजार होता तर मागच्या बाजारमध्ये जेवढ्या जोड्या आलेल्या होत्या त्याच्यापेक्षा कमी जोड्या आपल्या आजच्या बाजारमध्ये पाहायला भेटल्या.
औंधा नव्हती देणं काहीच नव्हतं काय, आता विकत घेऊन लावायलो यावर्षी.
त्याच्यानंतर व्यवहार जे आहे बैलांचे ते खूप जास्त पाहायला भेटले आणि किमतीसुद्धा बऱ्यापैकी वाढ झालेली आहे.
वर्षी नाही, आता या वर्षी कसं राहणं जास्ती भेटले समजा आपल्याला.
तर सर्वात आधी आपल्याला ही गाय पाहायला भेटली, गीर क्रॉस गाय नाही का? किती महिन्याची गाभण आहे?
आता 9 झाले असतील.
9 महिने झाले का? पहिले किती वेळ झाले आहे?
हं?
पहिले किती वेळ झाले आहेत?
तिसरं होय.
हे तिसरं वेत आहे का? आणि जनल्यावर दूध काय देते मग?
दूध जास्त काढलं नाही ना आपण, खातही नाही विकतही नाही.
तरी समोरच्या माणसाला दुधासाठीच घेईल ना.
तरी अडीच लिटर काढा, मग वासरा ऐकून दिलं मी.
2.5 लिटर का?
हो, वासरू घेऊन पी, जेवढा काढा काढा, बाकी सोडून देऊ वासराला, पिऊन घ्यायचं.
हां हां. किंमत काय सांगायला? 60,000.
हां.
मोबाईल नंबर सांगा मग.
99 22 27 59 35.
99 22 27 59 35. 99 22 27 59 35 mobile number. 60,000 रुपये किंमत. ठीक आहे. तिसऱ्या वेतातली गाय आहे आणि 2.5 लिटर दूध सांगतायत. तर मित्रांनो, बाजारात आपल्याला थोडं समोर आल्यावर हे सुंदर अशी गावरान बैलजोडी पाहायला भेटली. याच्यामध्ये एक कडदात बैल आहे, एक सहा दाती आहे. दोन्ही बैल सुंदर आहे, दिसायला सारखीच आहे. आणि घोणसरा येथील हे मामा आहेत बैलाचे मालक. तर त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर दिला नाही, फक्त बैल सुंदर होते. कदाचित त्यांनी नंबर दिला असता तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना फोन केलेच असते. सुंदर जोडी होती, लहान मापाची होती, शेतकऱ्याला बाळगायसारखी. हा सहा दात बैल आहे आणि हा दाती आलेला आहे. केवढा आहे होय?
कलरमुळं हे झाला, मॅच झाली.
हो.
एखादा बैल लवकर पाडते.
हां. दादा तुम्हीच. तर नमस्कार दादा. दादा, गाव कोणतं आपलं?
मोरत वाकोली.
बरं, बैल मग दाती कसे आहे आपले?
कडदात आहे एक, दोन दात.
कडदात, दोन दात. बरं, काय किंमत सांगता मग?
140 सांगायला.
1.40 सांगायले. कामा गिमाला?
कामाला लावलेले आहे.
बरं, आपला मोबाईल नंबर द्या दादा मग.
96 37.
96 37.
48 47 42.
48 47 42.
47 42.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हे
तर बैल आपले काय दाती आलेले का काय?
हो, जाती आले आता नेमकी आहे.
हां, आणि कामाला?
कामाचं पायाच काम नाही हो. 5 एकर दिवसभरात हाणतात ते.
हां
हां, गाडी बैल कालही लावा, पायाच काम नाही.
हां, ठीक आहे. तर राम राम मामा. जोडी कशी आहे दाती आपली? जोडी दाती कशी आहे म्हणलं आपली?
जाती अवजात आले, आता नेमकी जाती आले ते.
दाती आली का नेमकी?
हो हो.
हां, कामाला कशी आहे मग?
कामाला एक नंबर आहे.
बरं, काय किंमत होईल?
85,000 सांगितले.
85,000 किंमत सांगायले. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना आम्हाला.
मोबाईल नंबर पोराजवळ आहे, आता येईल ते.
पोरगं येईल का आता?
हो, डबा घेऊन येईल आता.
बरं बरं, ठीक आहे, येतो वापस मग मी.
हो, या.
अवधाती वासरा आहे. बरं दादा, किंमत काय सांगायला? 55,000 किंमत सांगायली. बरं, काय का कामा किंमत लावले काय?
55,000 सांगायला 55.
कामाला लावले काय म्हणलं?
बाबा हे अवजाची आहे.
अवधाती गोरे आहेत.
हो तेच, कामाला किंमत लावले काय बा?
नाही नाही, कामाला कोणत्या लावणार आहे ते?
हां ते, हो तेच.
हे एरिया
तुमचा मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
प्रत्येक बाजारी येते वाटते.
हो ना, हो.
मोबाईल मध्ये पाहतो मी. 95 79 19 27 07.
95 79 19 27 07. बरं ठीक आहे. दादा, हे गोरं कसं काय मग दाती? अवधात आहे का? अवधात गोरं. याची काय किंमत सांगायला लागली मग? 30,000. आणि हे मोठी जोडी लालवाली
लालवाले 90.
दाती कशी आहे ती?
दाते आले.
कामाला
कामाचा वाद नाही,
कामाला एक नंबर.
कामा किंमतची गॅरंटी देता ना?
कामाची वाद नाही, कामाचा शाहूचा वाद
कामाचे एक नंबर हो, गॅरंटी माल.
बरं बरं.
नाही, लेकरांचा रान
याची किंमत काय सांगता मग?
90,000.
कोण्या गावात?
मी घाटोडी.
हा काय थोडी
घाटोडी घाटोडी. हां, धुंदी घाटोडी. आणि हे मोठी जोडी
लावून घ्यायच, गॅरंटेड का मला
हां का? याची किंमत काय सांगता मग?
यायची म्हणून
हे बी
किंमत काय सांगता याची किंमत?
किंमत किंमत
किंमत सांगायला 75.
75 75 90 नाही का?
हां,
बरं आपला हां, मग आता हे मोबाईल नंबर तिन्ही जोड्यासाठी एकच देता का अलग आहे?
एकच दिला तरी
सांगा ना मग नंबर.
सांग सांग
मला माहित नाही, माझ्या मोबाईलचं मला माहित.
एक नंबर सांगा कोणतरी आता.
नंबर सांगा म्हणा मोबाईलचा
मोबाईल नंबर सांगा.
पैसा नंबर का पैसा?
हां,
अरे आता येतील ना हे.
कोण नाही, तुम्ही नंबर तर सांगा, नंबर सांगा.
हा आता ए उद्या नंबर येता काढ बरं मला.
नंबर सांगा नंबर.
इकडे तेवढं सांगत 55,000. कव्हा दिली कोणाला दिली त्याला विचार ना, उद्या मारू मारू दिले ना.
हा
लोहायला दिले ना, लोहायलाच आहे ना ते पिंटू.
हा हो गजभाऊ, चालू आहे का?
दाती आलेले आहेत का? याची काय किंमत आहे मग? 60,000 रुपये. हे जोडी
यायचे 60.
हे दाती कशी आहे?
हे सेल करायचे.
सेल करायचं का?
हो, एवढा दोन दात आहे.
डबल दोन दात. किंमत त्याची
त्याचे 30,000.
30,000. ही जोडी अवधात जोडी किंमत
ते अवदात आहे ते. हो, किंमत 60,000.
60,000. आणि हे बुरके
हे दोन दोन दात आहेत, यायचे 55,000.
हां हां 55,000 रुपये. बरं.
ठीक आहे, मोबाईल नंबर आहेच आपल्या. कामाला सुरू आहे. आणि किंमत काय टाकायची? 65 किंमत आहे. दादा, नाव काय तू?
शुभम फुलाचे.
बरं, जोडी दाती कशी आहे?
दाती आली.
आली का?
हो.
आणि कामाला कशी आहे मग?
कामाला एकदम चांगले, फर्स्ट क्लास.
कामाची गॅरंटी का?
हो, एकदम गॅरंटी फुल.
बरं, काय होईल किंमत?
किंमत 90,000 सांगली.
90 सांगायले.
हो.
मोबाईल नंबर सांगा आपला.
8329312482.
8329312482.
हो.
बरं, ठीक आहे. एकदा बैलाच घेऊ दे पहिले.
त्या बैला घ्या ना आधी.
हां हां, जोडीन करा ना जरा म्हणजे. बोला मग.
बोला.
हां मामा, काय नाव आपलं?
सुखदेव.
बरं, जोडी कशी आहे दाती आपली?
एक सहा एक आला.
6 1 आला. बरं, कामाला कशी आहे मग?
लावून घ्यायची.
काय किंमत सांगता?
55.
55,000 रुपये.
हो.
मोबाईल नंबर सांगा आपला.
90 22 62 49 90.
90 22 62 49 90. बरं, ठीक आहे, धन्यवाद मामा.
गोविंदा दाखवला आम्हाला त्याची.
हो.
आमचे फोटो घेत जा व्यापाऱ्याचे.
हो ना, हो ना, हो ना.
हां.
बरं, सांगा मामा मग गाव किती बैल आहे आपल्याकडे धावून?
18.
18.
हो.
दाती?
कोणते 4 दात आहे, 6 दात आहे, दाती आलेले आहे.
बरं बरं, आपला मोबाईल नंबर सांगा, बैल दाखवतो आम्ही.
99 23 46 26 94.
99 23 46 26 94.
हो.
ठीक आहे, बैल दाखवतो आम्ही आता.
हो, दाखवा पूर्ण इथून तिथून दाखवा. शेतात आहे बाई.
तर pusad बाजारातली मोठी दावण आहे मित्रांनो, मोठे बैल या ठिकाणी आपल्याला भेटतात. त्या काकाचा मोबाईल नंबरसुद्धा त्यांनी सांगितलं आहे सुरुवातीलाच. तर बघा, अशा सुंदर जोड्या आहे यांच्याकडे. फोन करून आपण कुठल्याही जोडीचा व्यवहार करू शकता. असे मोठे सिंगल बैलसुद्धा आहेत. बघा, मोठी दावण आहे आणि ते दादाचा नंबरसुद्धा सांगितलेला आहे. कुठल्याही जोडीबद्दल आपण फोन करून विचारू शकता किंवा व्यवहार करू शकता. मोठ्या जोड्या आपल्याला या दावणीत पाहायला भेटतात. ज्यादातर लाल रंगाच्या असतात. ठीक ठीक.
लय भारी.
असं वकायला वकायला ते भेला असं. आता अशी पळतात ते.
लावून इथं जागेवर पहिलं लावायचं, पण नंतर सौदा करायचा.
नाही, अशी पळाले. नेमकं आहे दाती.
हां हां, ते वाला.
हे बी नेमकं आहे. भाऊ, लावून तुम्ही नेऊन तुम्ही खाना उभाटे, आम्ही एकही नाही.
दादा, आपण कुठले आहे गाव?
आम्ही आम्ही सातेगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी.
हां. पालन, परभणी जिल्हा.
परभणी.
बरं.
कास्तकार आम्ही, त्यात व्यापारी नाही. तुम्ही नेऊन तुम्ही छान कामाला चांगले. उभाट्या तुम्ही न्याव भाऊ इथं. एकटा खाना.
दयाराम भाऊ राठोड या कास्तकाराची बैलजोडी आहे. कामाची पूर्ण गॅरंटी आहे. मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. तर कडदात बैलजोडी आहे आणि 55,000 रुपये किंमत सांगतायत. तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जोडीबद्दल सविस्तर माहिती विचारून या जोडीचा व्यवहार करू शकता. लाल रंगामध्ये गावरान बैल आहे, उभी शिंग. ठीक आहे. तर मित्रांनो, या होत्या आजच्या जोड्या आपण pusad बाजारामधून व्हिडिओ काढलेल्या. तर बघा, याच्यापैकी कुठली जोडी आपल्याला आवडली तर त्या त्या दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपल्याकडची बैलजोडीसुद्धा आपण यूट्यूबच्या माध्यमातून बाकी शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकता. फक्त आपल्याला माझा हा जो व्हॉट्सअप नंबर आहे 952 936 7567 या नंबरवर जोडीचा फोटो, व्हिडिओ, परत जोडी दाती कशी आहे आणि किंमत काय आहे ह्या गोष्टी आपल्याला सविस्तर सांगायच्या आहेत. तर ती जोडी आपण सर्व कास्तकारापर्यंत पोहोचू. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या लोकांना गरज असेल त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचतील. ठीक आहे.